नमस्कार सर्वांना, रुपाली डिलिशियस किचन मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मस्त असे पौष्टिक पालकचे पराठे बघणार आहोत. तुम्ही मुलांना डब्याला देऊ शकता, नाश्त्याला करू शकता आणि करायला एकदम सोपे. तर रेसिपी आवडली की व्हिडिओच्या शेवटी लाईक करायला विसरू नका. खूप जण लाईक करायला विसरतात. तर मग आता चला साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण इथं साहित्य घेतलंय. एक पालकची गड्डी घेतली आहे, मोठ म्हणजे भरपूर अशी मोठी आहे आणि स्वच्छ धुवून घेतली आहे. थोडीशी कोथिंबीर, वाटणासाठी आपल्याला हिरवी मिरची दहा ते बारा हिरवी मिरची, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि त्यामध्ये वाटणामध्येच आपल्याला जिरं पण लागणार आहे. इथं हा आमचा घरगुती लाल मसाला आहे, नाशिक स्पेशल लाल मसाला, नाशिक स्पेशल काळा मसाला. यासोबत तुम्हाला धना पावडर, हळद पावडर आणि मस्त असा घरगुती पद्धतीचा चहा मसाला भेटेल. एकदम नो कलर नो प्रिझर्वेटिव्ह अशा पद्धतीमध्ये स्वच्छतेमध्ये आपण घरगुती पद्धतीचे एकदम स्वादिष्ट मसाले बनवतो. तर तुम्ही ऑनलाईनही ऑर्डर करू शकता. धना पावडर, हळद, ओवा, चवीपुरतं मीठ, बेसन पीठ एक वाटी, हीच वाटी तीन वाट्या भरून आपण इथं गव्हाचं पीठ घेतलंय. तीन वाट्या गव्हाचं पीठ, त्याला एक वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. म्हणजे आपले पराठे एकदम असे खुसखुशीत आणि खूप छान लागतात. तुम्ही यामध्ये ज्वारीचं पीठ ऍड करू शकता किंवा तांदळाचं पण पीठ ऍड करू शकता, पण नुसते दोन्हीचं पण कॉम्बिनेशन छान लागतं आणि एकदम सोप्या पद्धतीत तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि व्हिडिओच्या शेवटी लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. चला मग आता पुढची रेसिपी बघूया. पराठ्यांसोबत तुम्ही दही खाऊ शकता किंवा सॉस बरोबर खाऊ शकता किंवा नुसतेही तसेच खाऊ शकता चहा सोबत, एकच नंबर लागतात. पण आपण आज इथं पराठ्यांबरोबर खाण्यासाठी इथं हिरव्या मिरचीचा ठेचा करणार आहे. त्या साहि त्यासाठीचं साहित्य घेतलंय दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, थोडेसे शेंगदाणे घेतले, वा भाजलेले नाहीये ते, आपण मिरच्यांसोबतच भाजणार आहे. थोडे पंधरा ते वीस पाकळ्या लसणाच्या आणि यासोबतच आपण थोडंसं जिरं घेणार आहे आणि ठेचा ठेचेच्या चवीपुरतं आपल्याला इथं मीठ लागणार आहे. तर मग पुढची रेसिपी आता बघूया आपण. पराठ्यांची आधी तयारी करून घेऊ, पीठ भिजवून घेऊ. तर आपल्याला पालक आणि वाटण एकत्रच वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. आपण पालक ब्लांच करणार नाहीये, त्यामुळं डायरेक्ट वाटायचं आपल्याला कच्चा कच्चा तसाच. तर त्यासाठी आपण हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची आहे एकदम. आणि पालक आपल्याला फक्त मध्ये एक कट करायचा आहे.
आणि तो पण आपल्याला इथं मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आहे. खूप जास्त देठ घेतली नाहीये मी पालकाची. आता थोडा थोडा करून आपल्याला हा बारीक करून घ्यायचा आहे. तर हे बघा, असं या पद्धतीने एकदम फाईन पेस्ट तयार करायची आपल्याला पालकची आणि बाकीच्या साहित्य. आता पीठ भिजवून घेऊया. तर आपण इथे एक भांड घेतलंय, त्यामध्ये गव्हाचं पीठ, बेसन पीठ, घरगुती मसाला एक चमचा, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, ओवा कुस्करून घ्यायचा आहे असं हातावरती जरा, चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर. आता हे सुके मसाले सर्व पिठाला लावून घ्यायचे आपल्याला इथं. तुम्हाला लाल मसाला नसेल वापरायचा तर नाही वापरला तरी काही हरकत नाहीये, किंवा हिरव्या मिरच्या थोड्याशा कमी अधिक करून घ्या, तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार. आता आपण ही करून पालकाची पेस्ट करून घेतलेली ही टाकायची इथं, पूर्णच टाकते. आता यामध्येच आपल्याला शक्यतो पीठ भिजल्याच जातं एवढ्या प्रमाणामध्ये, आणि पालक वाटताना अजिबात पाणी टाकलेलं नाहीये मी, त्यामुळेच मिरची आणि पालक एकत्र वाटायचं, म्हणजे वाटणाला पण पाणी टाकायची गरज पडत नाही. आता आपल्याला चपातीच्या पिठासारखं हे भिजून घ्यायचंय. थोडंसं पाणी लागलं तर लागतं, नाही तर नाही लागत. पालकची गड्डी किती मोठी आहे त्यानुसार ठरतं. मुलांना अशा प्रकारे तुम्ही मस्त छान पालक देऊ शकता. पालक आरोग्याला खाण्यासाठी किती उपाय उपयोग आहे त्याचा ते सगळ्यांना माहिती आहे. पालकामध्ये किती जीवनसत्व असतात ते. मुलं खात नाही पालक तर या प्रकारे तुम्ही देऊ शकतात, पालकाची भाजी वगैरे नाही खात तर. आता घट्टसर गोळा मी इथं मळून घेते. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून, अगदी थोडंसं पाणी टाकायला लागणार आहे कारण ऑलमोस्ट आपलं पीठ भिजत आलंय. तर इथं पालक पराठ्यांचं पीठ भिजून झालंय. अगदी थोडंसं तेल टाकायचंय आपल्याला, दोन एक दोन चमचे, म्हणजे पीठ छान असं मऊ होईल आणि छान मुरेल तेलामध्ये. तेलामध्ये आता आपण थोडंसं मळून घेऊया. तर तेलामध्ये पण आपलं पीठ छान मळून झालंय आणि ह्या पद्धतीचं ठेवलंय चपातीच्या पिठासारखं असं छान मऊ. आणि खूप जास्त वेळ ठेवायचं नाही मळून, नाहीतर याला पालकला भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं, त्यामुळे पीठ पातळ होऊ शकतं. आपण ठेचा करून घेऊ आणि लगेच तोपर्यंत पीठ पण मुरेल छान दहा मिनिट, मग लगेच आपण पराठे लाटायला घेऊया. ठेच्यासाठी इथं तवा गरम करायला ठेवलाय. एक चमचा भरून आपण तेल टाकणार आहे इथं. तवा छान गरम होऊ द्यायचा आहे आणि तेल टाकायचं आहे. तेल पण छान गरम झालंय. मिरच्या टाकून घेऊया आणि मिरच्यांचे असे तुकडे करून घेतले जेणेकरून अंगावर उडत नाही. त्यासोबत शेंगदाणे आणि लसूण पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला इथं.
गॅस कमी करायचा आहे आणि दोन मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिट झाले आहे, बघूया आता. झाकण ठेवल्यामुळं मिरच्या अंगावरती उडत नाही आणि छान भात शेकल्यात जातात. बघू शकता असे मस्त डाग पडले मिरच्यांवरती आणि शेंगदाणे पण छान भाजले. आता आपल्याला इथं जिरं टाकून घ्यायचं आहे, चवीपुरतं मीठ. आणि झाकण ठेवल्यामुळं मिरच्या पण असे छान थोड्याशा मऊ होतात, त्यामुळं ठेचा रगडताना त्रास नाही होत जास्त. आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला. इथं आपल्याला आता हा ठेचा रगडून घ्यायचा आहे. पावभाजीच्या मॅशरनं तुम्ही रगडू शकता किंवा जुन्या पद्धतीमध्ये म्हटलं तर तांब्यानी रगडायचे आमच्या इथं, तांब्यानी पण पटकन रगडल्यात जातो. आणि किंवा तुम्ही मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यात पण ठेचून घेऊ शकता. तर इथं आपला गावरान पद्धतीचा असा ठेचा रगडून तयार आहे. बघू शकता तुम्ही किती टेम्पटिंग दिसतोय. इथं कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि गॅस सुरू करायचा आहे. आता मॅशर आता बाजूला ठेवूया आपण आणि ठेच्यामध्ये असं भरपूर तेल टाकायचं आहे आपल्याला. तेलाशिवाय ठेच्याला मज्जा नाहीये. आता एक मिनिटभर आपल्याला ठेचा थोडासा परतून घ्यायचा आहे तेलावरती. तुम्हाला एकदम कुरकुरीत ठेचा हवा असेल ना, कुरकुरीत पण खूप छान लागतो हा ठेचा. तर कमी गॅसवर भरपूर असं तेल टाकायचं आणि कमी गॅसवरती ठेवायचा. खूप असा मस्त कुरकुरीत आणि खमंग ठेचा लागतो हा खा खायला आणि अजिबात तिखट लागत नाही. आता खाण्यासाठी आपला ठेचा रेडी आहे, काढून घेऊया. तर हे बघा असं बाउलमध्ये काढून घेतलाय ठेचा. तर मिक्सरच्या आणि वाटलेल्या ठेचल्या खलबत्त्यात ठेचलेल्या ठेच्याही पेक्षा हा ठेचा खूप छान लागतो तव्यावर डायरेक्ट असा रगडून. एकदम पारंपरिक पद्धत आहे, तुम्ही नक्की करून बघा. आता आपण याच तव्यावरती पराठे पण करून घेणार आहे. तर पराठ्यांचं पीठ पण आपलं छान मुरलंय आता, बघू शकता किती छान दिसतं, असं मऊ झालंय. तरी पण आपण पोळपाटावर थोडंसं तेल टाकून घ्यायचंय आणि हलक्या हाताने थोडंसं मळून घ्यायचंय आपल्याला. एका साईडला तवा गरम करायला ठेवलाय ऑलरेडी, थोडासा आहे गरम कारण आपण ठेचा केलाय त्याच्यावरती, पण कमी गॅसवर ठेवलाय. तर आपण यातला एक कुठल्या आकारामध्ये पराठा लाटायचा आहे त्या आकाराचा गोळा इथं काढून घ्यायचा आहे. मी एवढा घेतलाय काढून. ह्याला लावण्यासाठी गव्हाची पिठी घेतली आहे. तुम्हाला किती छोटे मोठे हवे त्यानुसार तुम्ही इथं पराठे करा. आता आपल्याला हा गोळा पिठामध्ये असा जरा भुरभुरायचा आहे, जेणेकरून पोळपाटाला चिकटणार नाही पराठा. तर आता तुम्हाला कुठल्या पद्धतीने करायचा आहे, घडीचा करायचा आहे की डायरेक्ट लाटून करायचा आहे, तसं तुम्ही इथं करू शकता. तर मी डायरेक्टच करते. घडीचा केला तरी छान फुगतो हा, असा चपातीसारखा मस्त टम्म फुगतो, पण मी डायरेक्टच करते. अधूनमधून आपल्याला इथं पीठ लावून घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती जाड किती पातळ आवडतो पराठा त्यानुसार तुम्ही इथं लाटून घ्या, पण पराठे शक्यतो पातळच छान लागतात. पराठा लाटत लाटत आला का गॅस फुल करायचा. उलट सुलट करत करत आपण पराठा लाटून झालाय आपला. बोलता बोलता खूप काही जास्त वेळ लागत नाही. हे पराठे एकदम असे पटपट होतात. झालाय लाटून आपला पराठा. आता ह्या जाडीचा ठेवलाय मी इथं, बघू शकता तुम्ही. आता तव्यावर टाकून घेऊया. तवा पण छान गरम झालाय आपला. गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला पराठे छान शेकून घ्यायचे आहे मस्त खरपूस असे खमंग. आता तुम्ही इथं तेल लावू शकता किंवा तुपामध्ये भाजू शकता पराठ्यांना, किंवा बटर पण वापरू शकता. मी तेलातच भाजणार आहे. दुसऱ्यांदा पलटी केला की थोडंसं तेल टाकून घेऊया. सगळीकडे स्प्रेड करायचं म्हणजे छान असा खरपूस खमंग पराठा भाजल्याच जातो. दोन्ही साईडने तेल लावून घ्यायचंय. गॅस मीडियम ठेवायचा म्हणजे आतपर्यंत छान शिजतो पराठा आणि मऊ पण होतो, खुसखुशीत होतो. तर बघू शकता असा मस्त खरपूस आपला पराठा भाजून झाला. इथं उलट सुलट करत करत भाजून झालाय. गॅस कमी करायचा आहे. एका भांड्यात किंवा जाळीवर हा पराठा आपण काढून घेऊ शकतो. एका ताटात काढते. आता दुसरा पण आपल्याला याच पद्धतीने करून घ्यायचा आहे. हे बघा, छोटासा गोळा घेतलाय मी आधीसारखाच. तुम्हाला घडीचा बघायचा असेल तर मी दाखवते तुम्हाला. घडीचा पण खूप छान होतो. चपाती करतो ना सेम तसंच करायचं आहे. मध्ये तेल लावायचं, थोडंसं पीठ सुक्कं, घडी केली की तिथं पण आपल्याला थोडंसं पीठ टाकायचं आहे, खूप जास्त नाही टाकायचं. आणि आधीसारखंच घोळवायचं आहे पिठामध्ये, सुक्या पिठामध्ये. थोडंसं आपल्याला हा गोळा असा तयार करून घ्यायचा आहे. लाटून घेऊया हलक्या हाताने.
दुसरा पराठा पण आपण आधीच्या पराठ्यासारखाच इथं लाटून घेतोय. गॅस कमी ठेवायचा पराठा लाटेपर्यंत. आता मी तुम्हाला शेकवताना दाखवलं म्हणून, नाहीतर आधीचा पराठा शेकून होईपर्यंत दुसरा पराठा इथं लाटून होतो. अगदी पटापट होतात ते पराठे. मस्त असं पातळ लाटून घेऊया आपण हा पराठा. आता भाजून घेऊया. कमी गॅस होता ना, तर आता मीडियम करायचा आहे आपल्याला. याआधी मी पालकपुरीची रेसिपी अपलोड केलेली आहे रुपाली डिलिशियस किचनला. रुपाली डिलिशियस किचनला जाऊन तुम्ही बघू शकता पालकपुरीची रेसिपी, ती पण एक नंबर झालेली, खूप छान, अगदी अशी खुसखुशीत आणि भरपूर वेळा आहे तशी अशी टम्म फुगलेली. तर हा पण असा छान मस्त असा खमंग भाजून घेऊया आपण. आता दुसरा पराठा पण असाच आपला खमंग छान शेकून झालाय, बघू शकता किती सुंदर दिसतोय, मस्त असा ग्रीन आणि खमंग असा भाजलेला. तर आपण आता हा पण असा ताटामध्ये काढून घेऊया मस्त. आणि याच प्रकारे मी सर्व पराठे करून घेणार आहे आता. तर मस्त असे पौष्टिक आपले पालक पराठे, त्यासोबत मस्त असा झणझणीत आपला गावरान पद्धतीचा रगडलेला ठेचा, बघूनच तोंडाला पाणी आलं ना. त्यावर मस्त असं थोडंसं तेल. तर कसा वाटला तुम्हाला एकदम असा गावरान बेत आणि त्याचबरोबर मस्त असे पौष्टिक आपले पालक पराठे. इथं सॉस पण घेतलाय, सॉस किंवा दही कशाबरोबरही तुम्ही एन्जॉय करू शकता. तर मग रेसिपी तुम्हाला आवडलीच असेल तर तुम्ही लाईक करायला विसरू नका आणि कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी नक्की ट्राय करा, कारण घरचं जेवण हे खरंच स्वादिष्ट असतं. अशाच नवीन छान छान रेसिपींसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.